शुभ सकाळ मंडळी. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं आता चला चहा पिऊन घेऊ. बाकीचे तर उठले नाही आहेत. म्हटलं आता माझ्यासाठी चहा बनवते. तर रात्रीच दूध आणून ठेवलं होतं, कारण आयुषची शाळा चालू झाल्यामुळे ना आता रात्रीच मला सर्व तयारी करावं लागते. तर रात्री किचन वगैरे साफ करून ठेवलं होतं. आता थोडंसं दूध सांडलं ते पुसून घेतलं आणि चहा पिऊन झाल्यानंतर मी पाणी ठेवलं मिस्टरांसाठी आणि पीठ मळून घेतले. त्याच्यानंतर म्हटलं आता भाजी काय बनवावी, तर टोमॅटो भरपूर होते घरामध्ये. तर म्हटलं आता चला टोमॅटोची चटणीच बनवते, म्हणून पटपट टोमॅटो कापून घेतले आणि रेसिपीची तयारी केली. तर म्हटलं आता दोन्ही साईडला गॅस चालू केले, एका साईडला चपाती बनवते आणि एका साईडला भाजीला फोडणीला देते. तर असं दोन्ही काम एकसोबत होतात, म्हणून म्हटलं चला पटकन आवरून घ्यावं. परत आयुषला शाळेत सोडायचं, आरूची मस्ती हे, मग खूप माझी घाई उठती ना, म्हणून म्हटलं चला पटपट करून घ्यावं. ही आरू उठली नाही ना मग सगळं कामाला व्यवस्थित होतं, पण ती उठली ना मला काहीच काम होत नाही, कारण तिचं सारखी मधी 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 असते. मी काही करायला लागलं ना तिला पण करायचं असतं. तर शेंगदाणे भाजून घेतली मी त्याच तव्यावरती आणि तोपर्यंत म्हटलं चला तर चपाती लाटून घ्यावं. तर पीठ आधीच मळून ठेवलं ना तर छान अशा चपात्या होत्यात, म्हणून मी आधीच मळून ठेवलं. नंतर भाजीची तयारी केली, पाणी पण तापलं साईडला ठेवलं आणि चपात्या लाटून घेतल्या. तर आतमधनं आवाज आला की आरू उठली आहे, म्हणून तर माझी खूप घाई झाली. म्हटलं चला पटपट पटपट आवरून घ्यावं. तरी ती खूप रडायला लागली. मग मी गेले, तिला थोडं शांत केलं, म्हटलं रडू नको बाळा, उठ आता. तर उठली ती बिचारी. मग तोपर्यंत मी चपात्या वगैरे लाटून घेतल्या पटपट, कारण मिस्टरांना कामाला जायचं असतं आणि ते कसे रिक्षा चालवतात ना, तर त्यांना मग इकडे तिकडे जेवण करायला भेटत नाही, म्हणून मग डबा रोज द्यावाच लागतो. माझ्या चपात्या झाल्या. तर सकाळी 7-8 चपात्या लागतात आणि टोमॅटोची चटणी बनवली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.